गेल्या अनेक महिन्यांपासून देशभरात सोयाबीनच्या दरात मोठी घसरण होत आहे. भाव घसरल्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाहीये. शेतकऱ्यांना साधा खर्च देखील भागवता येत नाहीये, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचा सर्वाधिक परिणाम हा आपल्या राज्यात दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीनं ६००० रुपये भाव देऊ असं सांगितलं होतं. सोयाबीनला ६००० भाव मिळेल या आशेत आपला शेतकरी होता, पण स्थिती तर काही वेगळीच झाली आहे. शेतकऱ्यांना सध्याच्या हमीभावापेक्षा देखील जवळपास १५०० रुपयांनी कमी किमतीने सोयाबीन विकावी लागत आहे. आजच्या व्हिडिओत सोयाबीन बाबतीत सविस्तर अपडेट समजून घेऊया. सर्वप्रथम तुमचं मनापासून स्वागत. नमस्कार, मी स्वामिनी. AgriCola चॅनलवर आम्ही खास शेतकऱ्यांसाठी प्रमुख असणाऱ्या कांदा, कापूस, तूर, हळद अशा बऱ्याच पिकांची माहिती घेऊन येत असतो. तुमचाही आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर ते आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतपीक सोयाबीनचा बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सध्या बाजारात सोयाबीनला किती भाव मिळतोय तर तेही सांगते. 23 जानेवारी रोजी लातूर बाजारात ४१०० रुपये भाव मिळाला आहे. जालना बाजार समितीत सोयाबीनला ४०५० रुपये भाव मिळाला आहे. वाशिम बाजारात सोयाबीनला ४०५० रुपये भाव मिळाला आहे. मागील आठवड्यात बाजारात सोयाबीनला सरासरी किती भाव मिळाला तेही सांगते. इंदोर बाजार समितीत सोयाबीनला गेल्या आठवड्यात सरासरी ४००२ भाव मिळाला आहे. अकोला बाजारात ४०७२ रुपये भाव मिळाला आहे. अमरावती बाजार समितीत ४०१२ रुपये इतका भाव मिळाला आहे. वाशिम बाजार समितीत ४१५८ रुपये भाव मिळाला आहे. लातूर बाजार समितीत सोयाबीनला सरासरी ४०९२ रुपये इतका भाव मिळाला आहे. गेल्या आठवड्यात इंदोर बाजारात सर्वाधिक भाव मिळाला असून सर्वात कमी दर अमरावती बाजारात मिळाले आहेत. सध्या बाजारात सोयाबीनला सरासरी भाव 3700 ते 4200 रुपये मिळत आहे. हमी भावापेक्षा सरासरी 7000 ते 1000 रुपये प्रति क्विंटल कमी दरानं शेतकऱ्यांना सोयाबीन विकावं लागत आहे. सोयाबीनची खरीप हंगाम 2024-25 साठी किमान आधारभूत किंमत 4892 रुपये प्रति क्विंटल पर्यंत जाहीर करण्यात आली होती. सध्या सोयाबीनसाठी प्रमुख असलेल्या लातूर बाजारात सोयाबीनची किंमत MSP पेक्षा कमी आहे. सोयाबीन भाव कमी असण्यामागे काय कारणे आहेत? सोयाबीनचे भाव MSP पेक्षा कमी झाले आहेत. निवडणुकीपूर्वी महायुतीनं सोयाबीनला प्रति क्विंटल 6000 रुपये MSP देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अद्यापही सोयाबीनला बाजारात तो भाव मिळाला नाही. सोयाबीन लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळायला हवे होते, मात्र त्यांना कमी भाव मिळत आहे. नेमकं सोयाबीन भाव घसरण्याची काय कारणे आहेत तर ते एक एक करून जरा सविस्तर पाहूयात. सोयाबीनचे दर हे पुरवठा, मागणी, आयात निर्यात धोरणावर अवलंबून असतात. पाहूयात सविस्तर. नंबर 1, जागतिक बाजारपेठेत सोयाबीनचा अतिरिक्त पुरवठा, तो कसा तेही सांगते. सोयाबीनचे दर हे पुरवठा आणि मागणीवर ठरतात. सोयाबीनचे जे पुरवठा करणारे देश आहेत त्यामध्ये ब्राझील, अमेरिका, अर्जेंटिना हे महत्वाचे 3 देश आहेत. या 3 देशांमध्ये 2024-25 मध्ये सोयाबीनचे विक्रमी उत्पादन झालेलं आहे.
जागतिक पातळीवर 350 मिलियन मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन असायचं, ते यावेळेस 394 मिलियन मेट्रिक टन झालेलं आहे. त्याच्यामुळे सोयाबीनचा पुरवठा मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. नंबर 2, देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या मागणीत घट. सोयाबीनचे मागणी करणारे जे देश आहेत, ज्यामध्ये चीनकडून एकूण उत्पादनाच्या 65% मागणी होत असते, तर ती यावर्षी किंवा गेल्या 5 वर्षांपासून स्थिर आहे. 90 ते 100 मिलियन मेट्रिक टन एवढी मागणी आहे. यंदा मागणीपेक्षा पुरवठा जास्त असल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर कमी झालेले आहेत. नंबर 3, आंतरराष्ट्रीय बाजारात तेलबियांची अधिक उपलब्धता. आंतरराष्ट्रीय बाजारात मोठ्या प्रमाणात तेलबियांची यंदा उपलब्धता आहे. ही देखील एक प्रमुख कारण सोयाबीनचे बाजारभाव घसरण्याचे आहे. नंबर 4, कमी आयात शुल्कामुळे इतर देशांतून स्वस्त सोयाबीन येते. हे देखील एक प्रमुख कारण भाव घसरण्याचे आहे. सोयाबीन भाव आटोक्यात आणण्यासाठी सरकारने भरपूर प्रयत्न केले आहेत. सोयाबीनमधील मंदीमुळे सरकारचे सर्व उपाय फिके पडले आहेत. केंद्र सरकारने सप्टेंबर महिन्यात खाद्यतेल आयात शुल्कात मोठी वाढ केली होती. तसेच त्यानंतर सोयाबीन हमीभाव खरेदीचीही घोषणा केल्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव 4892 रुपयांची हमीभाव पातळी गाठेल असे वाटले. 4 दिवस सोयाबीन वाढले, परंतु नंतर पुन्हा 4200 रुपयांवर सोयाबीनचे दर वाढण्यासाठी केंद्र सरकारने खाद्यतेल आयात शुल्कात 20% वाढ केली होती. त्याचा परिणाम लगेच बाजारावर जाणवला आणि सोयाबीनच्या दरात 200 ते 300 रुपयांपर्यंत सुधारणा दिसू लागली. पण नंतर हे भाव परत घसरले गेले. शेतकऱ्यांना सोयाबीनला चांगला भाव मिळावा, कमीत कमी हमीभावा इतका तरी भाव मिळावा, यासाठी केंद्र सरकारने हमीभाव खरेदी केंद्र सुरू केली आहेत. त्याची सोयाबीन खरेदीची मुदत देखील 12 जानेवारी रोजी संपली होती आणि अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीन विकली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या मागणीनुसार याला पुन्हा एकदा केंद्र सरकारने 31 जानेवारीपर्यंत खरेदीस मुदतवाढ दिली आहे. या निर्णयाचा राज्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. अनेक शेतकऱ्यांची सोयाबीन विक्री बाकी आहे. मुदतवाढ दिल्यामुळे हमीभावात शेतकऱ्यांच्या सोयाबीनची विक्री करता येणार आहे. जानेवारीपर्यंत वाढण्याचे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी निर्देश दिले होते, पण अजूनही शेतकरी सोयाबीन हमीभाव केंद्रावर विक्रीसाठी नेत नाहीयेत. सोयाबीनला भाव मिळेल या आशेने घरात सोयाबीन साठवून ठेवत आहेत. एकीकडे शेतकरी सोयाबीन घरात साठवतात, तर दुसरीकडे मात्र यंदा ब्राझील आणि अर्जेंटिनामध्ये हवामान सामान्य राहिले तर तेथील सोयाबीन पीक सलग दुसऱ्या वर्षी जोरदार राहण्याची शक्यता आहे. असे झाल्यास भारतातील सोयाबीन मंदी संपूर्ण हंगामभर संपणार नाही. त्यापुढे जाऊन असे म्हणता येईल, या हंगामात शेतकरी सोयाबीन पिकाची लागवड करण्यावर शेतकरी दुर्लक्ष करतील. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की बाजारात पुढे सोयाबीनचे भाव कसे राहतील, तर तेही सांगते. ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन भाव वाढेल या आशेने सोयाबीन साठवून ठेवली त्यांच्यासमोर मोठा प्रश्न आहे. बाजार अभ्यासकांच्या अंदाजानुसार व्यापारी आणि बाजार तज्ज्ञांच्या मते यावर्षी सोयाबीनचे 5000 रुपयांपर्यंत दर असू शकतात. त्यापेक्षा सोयाबीन बाजारभाव वाढण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. आता सुद्धा बाजारात सोयाबीन आवक कमी झाली आहे, त्यामुळे सोयाबीनच्या दरात दररोज चढ उतार पाहायला मिळत आहेत.
सोयाबीनचे दर व आवक यावर बाजारातील मागणीचा प्रभाव असतो. शेतकऱ्यांनी योग्य वेळेत विक्री करून अधिक चांगले दर मिळवण्यासाठी बाजारातील स्थितीचे बारकाईने निरीक्षण करावे. बाकी हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी सोयाबीन बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन आणि सरकारच्या निर्णयाकडे वेळोवेळी लक्ष देऊन सोयाबीन विक्री करावी. बाजार माहिती अपडेट्ससाठी न चुकता चॅनल सबस्क्राईब करा. सोयाबीन पीक विश्लेषण व्हिडिओ नक्की पाहावे. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.